सर्वप्रथम आपल्या सगळ्या सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सला गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखसमाधानाचे आणि भरभराटीचे जावो, तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण हो ही बाप्पाचरणी प्रार्थना. गुढीपाडवा म्हटलं की प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये बनवतात ती म्हणजे श्रीखंड पुरीचा बेत. तुमच्याकडे सुद्धा असा बेत करत असतील तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आजच्या भागात गुढीपाडवा विशेष कमी तेलकट, अजिबात मैदा न वापरता गव्हाच्या पिठाची मस्त गुबगुबीत आज आपण Poori बघणार आहोत. अशी Poori तुम्ही एकदा नक्की करून पहा, अजिबात तेलकट होणार नाही आणि बराच वेळ ती मस्त कुरकुरीत आणि गुबगुबीत राहील. भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गव्हाच्या पिठाची Poori बनवण्यासाठी आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे आपण एका बाउलमध्ये मेजरिंग कपने 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 300 ग्राम प्रमाणात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ तुम्हाला घ्यायचं नसेल तर मल्टीग्रेन आटा सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. चपाती बनवण्यासाठी मल्टीग्रेन आटा कसा तयार करायचा त्याची सुद्धा रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. 2 कप गव्हाच्या पिठासाठी इथे आपण अर्धा कप रवा घेतलेला आहे. आता माझ्याकडे जाड रवा होता तर मिक्सरला आपण हा बारीक फिरवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तुम्हाला इथे बारीक रवाच वापरायचा आहे, कारण खूप जास्त मोठा रवा वापरला तर तुमची Poori जास्तच कडक होऊ शकते, म्हणून इथे आपण अगदी बारीक रवा करून घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे एक तर Poori तुमची मस्त कुरकुरीत तर होते, शिवाय बराच वेळ ती छान टम्म फुललेली राहते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण इथे साखर घेणार आहोत. साखरेमुळे पुरीला रंग अगदी छान येतो आणि चवीलाही पुऱ्या अगदी मस्त लागतात. तुम्हाला जर घ्यायचं नसेल तर फक्त मीठ घालून तुम्ही ही Poori तयार करू शकता. आता ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेतलेली आहे. सारख्याच कपने इथे आपण 1 कप भर साधं पाणी घेतलेलं आहे. पाणी लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे आणि जमेल तितका पिठाचा घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. Poori जर तुम्हाला कमी तेलकट हवी असेल, जास्त तेल न शोषणारी हवी असेल तर पिठाचा गोळा कंपल्सरी आपल्याला इथे अगदी घट्टच मळून घ्यायचा आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, पीठ मळत असताना लागेल तसं थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. एकदम पाणी न घालता आपल्याला असा हा छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर इतकं पीठ मळण्यासाठी मला बरोबर 1 कप भर पाणी लागलेलं आहे आणि असा हा घट्टसर गोळा आपण मळून घेतलेला आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त पाणी इथे लागू शकतं. अजिबात पीठ मळताना यामध्ये तेल घालायचं नाही, कारण यामध्ये जर पीठ मळताना तेल घातलं तर 100% तुमची Poori तेलकट होणार, म्हणून इथे आपण अजिबात तेलाचा उपयोग इथे केलेला नाही. असा हा छान घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि एक 10-12 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देणार आहोत.
पीठ आपल्याला खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, जास्तीत जास्त अर्धा पाऊण तास ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल आणि अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही, बाहेर ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं. तर बघू शकता पूर्वीपेक्षा पीठ थोडंसं इथे सैलसर झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल, म्हणून सुरुवातीलाच थोडंसं घट्ट पीठ आपण मळून घेतलेलं आहे. हलकं फुलकं थोडंसं वर खाली मळून घेतल्याने पिठाचे सम 3 भाग आपण करून घेतलेत. यापैकीच एक गोळा घेतलेला आहे, पुन्हा थोडासा हलका फुलका आपण मळून घेणार आहोत. पीठ मळत असताना फार जास्त जोर लावायचा नाही, अगदी हलका फुलका आपण हा मळून घेतलेला आहे. तर सिम्पली आपण जशी चपाती किंवा पोळी लाटतो ना, अगदी तशीच लाटायची आहे. लाटताना अजिबात तेल किंवा पीठ लावण्याची गरज लागत नाही, कारण हे बऱ्यापैकी घट्ट पीठ असल्यामुळे हे अगदी सहज छान लाटलं जातं. पुऱ्या बनवण्यासाठी जेव्हा तुम्ही अशी पोळी लाटता किंवा छोट्या छोट्या पुऱ्या लाटताना अजिबात तेल लावायचं नाही किंवा तुम्हाला इथे पीठ लावायचं नाही. त्याने काय होतं, तुमचं जेव्हा Poori तेलामध्ये घालता ना तर तेल थोडंसं पांढरं किंवा खराब होण्याची शक्यता असते, म्हणून अजिबात काहीच न लावता पीठ घट्ट जर केलं तर व्यवस्थित आपल्याला हे लाटता येतं. खूप जास्त पातळ नको, थोडंसं जाडसर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. घरातली एखादी वाटी घ्या किंवा डब्याचं झाकण घ्या, त्याने अशा या छोट्या छोट्या छान पुऱ्या आपल्याला करून घ्यायचं आहे. असं केलं की एका वेळेस भरपूर पुऱ्या तुम्ही तयार करू शकता. बनवणं सुद्धा सोपं आहे आणि एका वेळेस भरपूर होतात. जितकी तुम्ही मोठी पोळी लाटाल तितक्या जास्त पुऱ्या एका वेळेस तुम्हाला तयार करता येतील. शिवाय एका आकाराच्या असल्यामुळे बघायलाही अगदी छान वाटतं. तर अशा या पुऱ्या आपण करून घेतलेल्या आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, पुऱ्या केल्यानंतर एकावर एक ठेवायचं नाही, अशा या सुटसुटीत किंवा वेगळ्या वेगळ्या करून ठेवायचं आहे, त्याने Poori फुलायला मदत होते. आता Poori तळण्यासाठी छान कडकडीत मोठ्या आचेवर तेल गरम करून घेतलेलं आहे. Poori घालत असताना कढईच्या कडेपासून घालायचं आहे, जे तेल सुद्धा आपल्या हातावर उडत नाही आणि Poori सुद्धा अगदी सहज तेलामध्ये उतरली जाते. पुरीवर असं हे झारीने तेल सोडत आपल्याला मस्त Poori फुलवून घ्यायची आहे. असं केलं की खालच्या बाजूने तेलाचा दाब येतो आणि वरून Poori मस्त फुलायला मदत होते. आणि Poori तळताना सुद्धा आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. Poori आपल्याला मोठ्या आचेवर छान तळून घ्यायचं आहे. आता फक्त दोन्ही बाजूने साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं वर खाली दोन्ही बाजूने आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. अजिबात Poori तेलामध्ये घातल्यानंतर सोडून द्यायची नाही, नाहीतर ही करपू शकते किंवा रंग थोडासा जास्त बदलू शकतो. तर इतकी Poori किंवा एक Poori तळण्यासाठी साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं मोठ्या आचेवर लागू शकतात. अशी मस्त तुमची Poori तयार झालेली आहे. तर आपण घेतलेल्या 2 कप किंवा 300 ग्राम गव्हाचं पीठ आणि अर्धा कप किंवा 100 ग्राम रव्यापासून साधारणतः एक 20 ते 22 मध्यम आकाराच्या पुऱ्या आपल्या तयार होतात. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि याच पद्धतीने आपल्याला पुऱ्या करून घ्यायचं आहे. तर उरलेल्या सगळ्या सारख्याच पद्धतीने आपण करून घेणार आहोत. सुरुवातीच्या काही पुऱ्या सिंगल सिंगलच तुम्हाला तळायचे आहे, कारण तेलाचा ताव थोडासा कमी असतो. जसजसं तेलाचा ताव वाढत जाईल तसतसं एका वेळेस तुमची कढई जितकी लहान मोठी आकाराची आहे त्यानुसार तुम्ही 2-3 सुद्धा यामध्ये तळू शकता.
बघू शकता प्रत्येक Poori मस्त फुलत आहे आणि मस्त गुबगुबीत झालेली आहे. अजिबात ही Poori तेलकट झाल्यासारखी तुम्हाला दिसत नसेल. अगदी परफेक्ट अशी आपली गव्हाची Poori कमी तेल पिणारी तयार झालेली आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर गव्हाच्या पिठाची बनवायची नसेल तर सारख्याच पद्धतीने मल्टीग्रेन आटाची सुद्धा तुम्हाला तयार करता येईल. यापैकी आपण काही पुऱ्या अशा लाटून आणि छान तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता पुऱ्या तळून साधारणतः एक 5-7 मिनिटं झालेली आहेत, तरी सुद्धा मस्त गुबगुबीत आहे, रंग सुद्धा मस्त आलेला आहे आणि विशेष म्हणजे अजिबात इथे तुम्हाला Poori कुठे तेलकट दिसत नसेल. कमी तेलकट आणि मस्त गुबगुबीत पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. थोड्याशा थंड झाल्यानंतर आणखीन मस्त मौसूद होतात. तर अशा पुऱ्या तुम्ही गुढीपाडव्याला नक्की करून पहा. तुमच्याकडे पाडव्याला कोणता बेत असतो, काय बनवतात ते सुद्धा मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा गुढीपाडवा आणि नववर्षाच्या सगळ्या मराठी बांधवांना मनापासून शुभेच्छा. तर आजची ही पौष्टिक आणि कुरकुरीत पुऱ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणी परिजनांसोबत रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. या पुऱ्या तुम्ही कोणत्याही रस्सा भाजीबरोबर, पिवळ्या बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकता, पण खास पाडव्याला श्रीखंडाबरोबर खाण्याची पद्धत असते. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की करून पहा. आता हे श्रीखंड कसं बनवायचं तर मागच्या वर्षी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे श्रीखंड नक्की ट्राय करा. नसेल इतकी खटाटोप करायची तर रेडीमेड आणून श्रीखंड खाल्लं तरी सुद्धा चालू शकेल.
गुढी.
पाडव्याला हा बेत नक्की करून पहा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.